नमस्कार मित्रांनो, तर आज तारीख आहे 8 आणि आज आपल्या देवरुखचा शिंपण्या आहे, म्हणजे रंगपंचमी आहे, सोलजाईची रंगपंचमी आहे. आणि दुपारनंतर आपल्याला तिकडे जायचं आहे, तर त्याच्या आधी आम्ही चाललो आहे नदीवरती, थोडं फिश मिळते का बघायला, कारण दीपालीला नदीची फिश खूप आवडते, ती कालपासून मागं लागली होती. तर आज रुपया भेटला आपल्या तावडीला, रुपया आहे, सचिन आहे आणि ऋषी आहे. बाकी तात्याला म्हणजे माझा काकाच गरमी ऊन इकडे खूप लागते, त्यामुळे त्यांना नाही घेतलं. तर आम्ही जातोय. हा इकडे रुपया आहे. रुपया काय प्लॅनिंग आहे आजचं? बोल लवकर, काय पकडणार? मासे पकडायचे. बघा याला आणलाय पकडून, आणि अजून काय कांडाला बिंडाल्याचा पत्ता नाही, फक्त आपण जातोय खरं, तिथं गेल्यावर समजेल. मासे पकडण्यात हा आणि आमचा राजा एक्सपर्ट आहे, पण राजा गेलाय सांगलीत थोड्या कामानिमित्त, बाबू सांगा ते. तर आता बघूया. तर मित्रांनो फायनली आम्ही जातोय नदीवर. सशा आलाय बघा निघून, आणि बघूया आपल्याला काय काय भेटते. म्हणजे कांडाला घेतलेला आहे, कारण कांडाल सोडणारा ह्यांना जमणार आहे, आपल्याला काय जमत नाही. चला किती फटची भेटते ते बघूया आपण. आणि आपल्यासोबत आहे सशा, आपले सांगलीला असतोच ना?
होय होय,
सांगलीला असतो. तर आज भेटलाय तावडीत आपल्या, तो आहे. आणि हे संध्याकाळचं प्लॅनिंग, बावडाचा बड्डे आहे माहिती आहे ना?
होय होय.
आज बावडा सागऱ्याचा आपला बड्डे आहे, तसं कसं सेलिब्रेट करायचं तर बघायचं, बघू आता संध्याकाळी. तर इकडे आल्यावरती किती वाजता घरी येईल तो?
तो येईल आता 3ला येईल. 3:30.
3ला येईल, बघूया. मग त्याला वरती न्यायचा जरा कापायचा आज. आज रंगपंचमी म्हणून आहे, आणि त्याचा बड्डे पण चांगल्या दिवशी आलाय.
आमच्याकडे बोलतात शिंपणं.
हां, आमच्याकडे शिंपण्या बोलतात. संगमेश्वरचं शिंपण्या काल झालं, आणि आज देवरुख सोलजाईची रंगपंचमी म्हणजे शिंपण्या आहे. तर आपण जाणार आहोत नदीवरनं तासभरात येऊन आणि मग आम्ही डायरेक्ट वरती जाणार आहोत, बरोबर ना?
हो.
हां, तर आधी पहिले नदी बघूया काय भेटते आपल्याला, थोडंफार मच्छी भेटते की नाही. हा आमचा रुपये बघा, रुपया जेव्हा गावाला होता ना, त्या गावात काय आंबे नाही राहायचे, फणस नाही राहायचे, मासे नाही राहायचे, रानातल्या कुठल्या वस्तू राहायच्या नाही. आमचा राजा आणि हा रुपया.
राजा आता अवेलेबल नाही आहे.
राजा आता अवेलेबल नाही, राजा गेलाय फिरायला. कुठे गेलाय राजा?
सांगली.
सांगलीला गेलाय. हा तिकडे आमचा बबंद आहे बघा, बबंदाचं घर.
आदमापूर, आदमापूरला.
आदमापूरला गेलाय राजा,
आदमापूर बालूमामा.
बालूमामाचं दर्शन करायला.
हो ना, घेऊन ये, घेऊन.
एवढे मासे पकडले आहेत आपण. आणि ह्यातला मासा कुठला रे तो सशा? क्लॅप. हा जो मासा आहे ना, हात ना,
स्लॅब. हा.
क्लॅप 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 आणि परपर म्हणतात त्याला.
फरफर.
हा मासा आपल्या नदीला पहिल्यांदा भेटला आहे ना रे.
हा, हो, पहिल्यांदा भेटला.
आणि हे जे हे फरफर बोलतो त्याला, हे भेटलेले आहेत मासे, आपण पकडत आहोत आपण.
हे फरफर म्हणतात ह्याला.
पण हे बाकीचे मुले आहेत आणि हे मले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी मासे भेटलेत.
हे मुले पणाचा वाटा या.
फरफरी 4-5 चांगली भेटलीत आपल्याला नाही.
हे देखा बघा, हे गेलं गेलं गेलं. हे बघा,
हे क्लॅप काहीतरी 5-6 भेटलेत.
मॅप चांगली पाच सात.
हे इकडे क्लॅप 5 क्लॅप भेटलेत.
हा, हे इकडे. हे
एक हां 5 क्लॅपा भेटलेत आणि एक खरबी भेटली.
दोन गेली, तीन गेली.
एक खरबी ना, एक खरबी भेटली एक, आणि फरफरी 1 2 3 4 5 6 7 8 खरफरी भेटलेत.
हा, ही खरबे. हे बघा, हे मल्याचे.
म्हणजे बऱ्यापैकी मासे भेटलेत
आपल्या पाव नदीला.
आपल्या बाव नदीला, ह्या नदीला भेटलेत बघा. इथं कांडालीत कांडाल लावली होती, मासे भेटलेत.
बस काय.
पोरं मासे पकडून दमले आणि भाकरी खात आहेत.
अँड्रॉइड वर नको घेऊ आम्हाला.
<laughs> नाही घेत, जरासा घेतलाय. हा
मला पण कांटाळे घे.
हा मासं भरतोय ऋषी आमचा.
तर मित्रांनो, आम्ही आता घरी चाललो आहे. तरी व्हिडिओ मित्रांनो इथं स्टॉप करतो आहे. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.